आपल्याकडे आत्ता ऑफर चालू आहे रक्षाबंधन स्पेशल, त्याच्यामुळे आज भन्नाट अशी कुर्तींसाठी ऑफर देणार आहे. कुठलेही दोन पीस घेतले तर आपली 499 पासून स्टार्टिंग सुरुवात आहे. इतके सुंदर सुंदर कलेक्शन आलेले आहे, तुम्ही बघू शकता की छान असं हे पॅटर्न्स तुम्हाला दिलेले आहे. सिल्कमधलं फॅब्रिक खूप सुंदर आहे, डिझाईन्स पण खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. त्याच्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग जास्तीत जास्त करून घ्या, कारण रक्षाबंधन स्पेशल ऑफर आपली चालू आहे. चला तर मग लाईव्हला फ्रंट कॅमेऱ्याने सुरुवात करूयात. चला सगळ्यांना जॉईन झालेल्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मेसेज करा. सुरुवात करूयात आपण लगेचच छान अशा कलेक्शनसाठी. चला जॉईन झाले त्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का बघा. सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय का? व्यवस्थित कॅमेरा सेट झालाय का एकदा मेसेज करा. म्हणजे सुरुवात करूयात आपण सुंदर असं कलेक्शन बघायला. थोडेसे आपले व्ह्युअर जॉईन होऊ द्यात, सगळ्यांना नोटिफिकेशन मिळेपर्यंत थोडासा वेळ लागतो. तर पटपट जॉईनिंग करा, शेअरिंग करून घ्या. टाइम नाही का लावले? चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पटकन जॉईनिंग करून घ्या मैत्रिणींनो. आपला जो लाईव्ह आहे तो बारामतीमधून आहे. Beauty Plus_Collection हे आपल्या शॉपचं नाव आहे.
सुरुवात करूयात, म्हणजेच तोपर्यंत जॉईन होतात मैत्रिणी. तर ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे त्यांच्यासाठी शॉपचा ॲड्रेस सांगते. Beauty plus collection, JI tower, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. तुम्हाला जर का शॉपला व्हिजिट करायचं असेल तर गुगल मॅपवरतीही तुम्ही Beauty Plus collection Baramati search करू शकता आणि आपलं लोकेशन लगेचच तुम्हाला ॲड्रेससहित मिळेल आणि तुम्ही शॉपलाही व्हिजिट करू शकता. ज्यांना पॉसिबल नाही आहे त्यांनी ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन केली तरीही चालेल. छान असं साड्यांचं काल आपण लाईव्ह केला होता, सुंदर असा रिस्पॉन्स तुम्ही सगळ्यांनी दिला. सगळ्यांचं डिस्पॅचिंग लगेचच झालेलं आहे. बरेचसे पार्सल्स अजून निघणारे आहेत, ते आज लगेचच निघणार आहेत. छान अशा कालच्याच रिस्पॉन्ससारखा आजही छान अशा ऑफरला तुम्ही रिस्पॉन्स देणार आहेत हे मला माहितीच आहे, कारण की सुंदर अशी ऑफर तुम्हाला देणार आहे रक्षाबंधन स्पेशल बहिणींसाठी. एवढी सुंदर ऑफर आहे की जी अजूनपर्यंत कोणीच दिली नसेल, इतकी सुंदर अशी ऑफर तुम्हाला मी देणार आहे. छान अशा ऑफरचा लाभ घ्या आणि आपल्या मैत्रिणींनाही घेऊन द्या आणि सुंदर सुंदर कलेक्शन लगेचच ऑर्डर करून घ्या. ज्यांना ऑनलाईन बुकिंग करायचं आहे त्यांच्या ऑनलाईन बुकिंगसाठी सांगते की जो आपला बुकिंग नंबर आहे 9975989214, याच बुकिंग नंबरवरती तुम्ही आपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि लगेचच ऑर्डर करायचे आहे साईज सांगून. पेमेंटचा स्कॅनर तुम्हाला तुमच्याच व्हॉट्सअपला येणार आहे, त्याच वेळेस पेमेंट करायचं आहे. ऑदर कुठल्याही स्कॅनरला कोणीही पेमेंट करायचं नाही, हे मी सगळ्यांना स्ट्रिक्टली सांगत असते पहिल्यापासूनच आणि आज शेवटपर्यंत आपलं हेच राहणार आहे, कारण की लाईव्हमध्ये आपण स्कॅनर दाखवायचं बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी स्कॅनर डायरेक्टली ह्याला घ्यायचा. ते दाखव त्यांना काय पाहिजे नाही costmer.
एक एक पीस आहे.
चला सुरुवात करूया सुंदर अशा कलेक्शनला. रेऑन मधलं हे फॅब्रिक असणार आहे. छान असा पॅटर्न आलेला आहे, ब्राऊन शेडमध्ये आहे, डार्क ब्राऊन पण नाहीये, रेड ब्राऊन आहे. ऑफर अशी आहे ती सांगणार आहे आधी पॅटर्न आणि मग ऑफर सांगते. सुंदर अशी कटमधली kurti असणार आहे, आतली बाजू राहणार आहे, ही बाहेरची बाजू राहणार आहे.
छान अशी ही तुमची स्लीव्ज राहणार आहे.
XXL दाखवा पाहिजे.
या आत्ता ज्या स्टार्टिंगला ज्या कुर्तीज दाखवत आहे त्या कुर्तींची ऑफर आपली अशी राहणार आहे की तुम्ही दोन कुर्ती घेतल्या तर तुम्हाला त्या बसणार आहेत 600 रुपयेमध्ये दोन कुर्ती, 600मध्ये दोन कुर्तीज बसणार आहेत.
स्मॉल किंवा मीडियम? मीडियम रेऑन एकच आहे का?
म्हणजे सिंगल पीस तुम्हाला जो आहे सिंगल पीस ऑर्डर करायचा असेल तर 350ला बसणार आहे आणि दोन घेतले तर तुम्हाला 600मध्ये बसणार आहे.
मीडियम.
छान अशी ही ऑफर आहे. पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे. फक्त याच्यामध्ये अट एकच आहे की साईज विचारून पेमेंट करायचं आहे. फक्त ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला फक्त मेसेज करा.
आणि ते शॉर्ट्स कुर्त्या आहेत ते किती पण?
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करा, म्हणजे मग आपण कंटिन्यू सुरुवात करूया छान अशा पॅटर्नसाठी.
ते 550 अलीकडचं ना? हां, 550. त्याला 20% डिस्काउंट. कितीला बसतं?
कुर्तीला हाईट भरपूर आहे. रेऑन फॅब्रिकवरती ही कुर्ती आहे.
440.
जशी डिझाईन दिसती तशीच तुमच्या हातात आल्यानंतर ही डिझाईन दिसणार आहे. पॅटर्न खूप सुंदर आहे. फॅब्रिकची क्वालिटी अतिशय सुंदर आहे, त्याच्यामुळे अजिबात कुठल्याही प्रकारचा कलरही जाणार नाहीये. पण आज रक्षाबंधन स्पेशल तुम्हाला ऑफर देणार आहे.
साईज माहिती आहे तुम्हाला?
या कुर्त्यांची MRP तुम्हाला 600 रुपये एका कुर्तीची MRP आहे, तरीही आपण तुम्हाला हे 50% ऑफमध्ये आपण देत आहोत.
गरमच आहे ना? तरी पण 20% डिस्काउंट करून 450.
त्याच्यामुळे पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. दोन पीस घेतले तर तुम्हाला एकदम व्यवस्थित अकॉर्डिंग प्राइसमध्ये मिळणार आहेत.
कलर हा आहे कलर, तो पलीकडचा
600मध्ये दोन पीस. आता जे इथून पुढचे सगळे दाखवते ते सगळे 600मध्ये दोनच असणार आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे.
किती वापरा नाही एवढ्याचा.
सुंदर अशा ह्या रेऑन फॅब्रिकमध्ये रेड कलर, कसला सुंदर चेरी रेड कलर दिसतोय बघा.
दोन्ही
डार्क असा ब्राऊन शेडकडे जाणारा हा रेड कलर आहे.
कॉलरमध्ये दुसरे कॉलरमध्ये पण हे दाखवू का?
पटकन स्क्रीनशॉट घ्या. फक्त याच्यामध्ये साईज विचारून पेमेंट करा. साईज विचारून पेमेंट करायचे. ब्राऊन कलर, ब्राऊन कलरमध्ये आहे. सिल्क फॅब्रिकवरती बनलेले, पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये तुम्हाला इथे जरीचं काम केलेलं आहे.
कॅमेऱ्याने कॉटनमध्ये
याच्यामध्ये जरदोसीचं काम केलेलं आहे, पायपिंग आहे, जसं दिसते तसंच येणार आहे. आतमध्ये 3/4 स्लीव्ज असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आतमध्ये अस्तर दिलेलं आहे.
1150चा आहे, तुम्हाला
विथ अस्तर ही कुर्ती असणार आहे.
15% डिस्काउंट.
सिवलेसही घालू शकता किंवा तुम्ही याला स्लीव्ज लावूनही घालू शकता. याच्यामध्ये तुम्हाला ही बसणार आहे 600 मध्ये दोन. याच पॅटर्नमध्ये तुम्हाला ही कुर्ती सुद्धा बसणार आहे.
डिझाईन 100चं कापड आहे, पॅटर्न सेम.
पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 600 मध्ये ह्या दोन पॅटर्न्स बसणार आहेत. साईज विचारून पेमेंट करायचं आहे.
हा पण छान.
चला, पुढचं जे आहे ते कॉटन रेऑन वरलं फॅब्रिक आहे.
कॉलरमध्ये
सुंदर असा प्लेन मधलं पण स्ट्रक्चर आहे ह्या फॅब्रिकमध्ये.
1100.
स्काय ब्लू कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. 600 मध्ये कुठल्याही तुम्ही दोन ऑर्डर करू शकता. छान असा पॅटर्न आहे.
डिस्काउंट करून चालू का?
स्काय ब्लू कलर आहे, बटन्स दिलेले आहेत.
1150 डिस्काउंट
पॅटर्न खूप सुंदर आहेत. कुठल्याही दोन कुर्तीज घ्या. हाईटला सगळ्याच कुर्ती छान आलेल्या आहेत. त्याचबरोबर ही बघू शकता पॅटर्न, याला तुम्हाला पूर्णपणे मटेरियलवरती स्ट्रक्चर दिलेलं आहे. अजिबात प्लेन नाही आहे हे. छान असा हा अबोली कलर याच्यामध्ये आहे. 3/4 स्लीव्ह दिलेली आहे. मिररवरचं काम आहे आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे मशीन एम्ब्रॉयडरीचं काम दिलेलं आहे. राऊंड नेक आहे. ऑल ओव्हर कटमधली कुर्ती, दोन्ही साईडला सेम राहणार आहे.
कॅम्ब्रिक कॉटन दोन.
कॅम्ब्रिक कॉटनवरचा हा फॅब्रिक आलेला आहे. त्याचबरोबर ही कट असणार आहे. कटची आतली बाजू, ही बाहेरची बाजू. सिंगल कलर अवेलेबल असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 600 मध्ये 2 पीस तुम्हाला मिळणार आहेत. कोणतेही दोन ऑर्डर करा, 600 मध्ये दोन.
Size medium to 3XL असणार आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये, पण विचारून पेमेंट करायचं. छान असा कलर आहे, अबोलीच कलर आहे, लाईट कलर आहे. ज्यांना डिझाईन नको, प्लेनमध्ये काहीतरी हवंय त्यांच्यासाठी हा पॅटर्न. छान असे बटन्स दिलेले आहेत, राऊंड नेक आहे आणि सुंदर अशी ही कटमधली kurti. पॅटर्न जो आहे तो स्ट्रक्चरमध्ये आलेला आहे, लायनिंगमध्ये आहे, अजिबात तुम्हाला कुठेही प्लेन फॅब्रिक दिसणार नाही. छान असं सुंदर अशा पॅटर्नसाठी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कटमधली kurti असणार आहे 600 मध्ये दोन कुर्तीज तुम्हाला या बसणार आहेत, 600 मध्ये दोन. ते झाले, हे दाखव, ते झाले, हे दोन. 600 मध्ये दोन, 500 मध्ये दोन आहेत, त्याही दाखवणार आहे. हे आधी बघून घ्या. सुंदर अशा कॉटन फॅब्रिक वरती कसली सुंदर आणि सोबर डिझाईन दिलेली बघा. छान अशी तुम्हाला 3/4 स्लीव्ज आहे, डिझाईन केवढी सुंदर आहे, प्युअर कॉटन मधलं फॅब्रिक आहे. कुर्तीला हाईट बघा केवढी आहे, कट मधली kurti आहे. ही तुम्हाला 600 मध्ये दोन बसणार आहेत. 600 मध्ये दोन पॅटर्न तुम्हाला बसणार आहेत. मीडियम टू 3XL size आहे. साईज विचारून पेमेंट करायचं आहे, याच्यासाठी साईज विचारून पेमेंट करायचं आहे. स्क्रीनशॉट घ्या पटपट. सेम कॉटन फॅब्रिक वरती पण छान असा डिझायनर पॅटर्न, सुंदर अशी प्रिंट आहे, राऊंड नेक आहे. फॅब्रिक बघू शकता केवढी छान याला लाइनिंग दिलेले आहेत. या विविंग मधल्याच लाइनिंग आहेत, प्रिंटेड नाही आहेत. सुंदर अशी 3/4 स्लीव्ज आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ही कट मधली kurti येणार आहे. ही कट मधली kurti येणार आहे, ही आतली बाजू, ही बाहेरची बाजू. प्राइस राहणार आहे 600 रुपीज मध्ये दोन पीस. कुठल्याही दोन kurti घ्या मध्ये दोन. चला पटपट पटपट घ्या स्क्रीनशॉट, कारण की खूप अशा kurti आहेत की सगळ्या ऑफर तुम्हाला दाखवून झाल्या पाहिजे नाहीत. चंदेरीमध्ये आहेत, कॉटनमध्ये आहेत, हेवीमध्ये आहेत, सिम्पलमध्ये आहेत, सगळे पॅटर्न्स आहेत, त्यामुळे पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. छान असा हा पॅटर्न आहे, पूर्णपणे विविंग मधलंच काम आहे, याला कुठल्याही प्रकारची प्रिंट नाहीये. बघू शकता आतलं विविंगचं पण फिनिशिंग एकदम सुंदर आहे. कट मधली kurti medium to 3XL पर्यंत साईज अवेलेबल असणार आहे. साईज विचारून पेमेंट करायचं आहे. 600 मध्ये दोन कुर्तीच, सिंगल घेतली तर 350 रुपये, 600 रुपयाला दोन kurti, सिंगल 350 रुपये. रेवॉन फॅब्रिक वरती आलेला हा पॅटर्न आहे, केवढा सुंदर वाटतोय बघा. अतिशय सुंदर हा रेवॉन वरती आलेला पॅटर्न आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Medium to 3XL size available राहणार आहेत. 600 रुपयामध्ये तीन kurti available येणार आहेत. कसला सुंदर ग्रे कलर आहे बघा. स्लीव पण अतिशय सुंदर अशी याची तुम्हाला फ्लेअर मध्ये आलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही कट पण आहे, साईड कट आणि फ्रंट कट पण याला दिलेला आहे. पॅटर्न बघू शकता, 800 रुपयाला सेल आउट केलेला हा पॅटर्न आपला आज आपण तुम्हाला देतोय. सुंदर असा रिस्टॉक झालाय तुमच्यासाठीच ऑफरला की हा तुम्हाला मिळणार आहे 600 मध्ये दोन kurti, सिंगल घेतली तर 350 रुपयाला kurti.
आणि हा पॅटर्न जो आहे तो तुम्ही माझ्या अंगावरती तर बघताच, कितीही वापरला तरी कसाच कलर खराब होत नाही, इतका सुंदर हा कॉटन मधला फॅब्रिक आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, केवढी छान अशी डिझाईन याला दिलेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत मैत्रिणींनो, एवढे फ्रेश कलर फ्रेश पॅटर्न्स आहेत, अजिबात सोडू नका. ते हे दाखवा. चला, आपण जे आता टाकलं होतं टायटल की 499 मध्ये दोन कुर्तीज, म्हणजेच तुम्हाला 500 मध्ये दोन कुर्ती देणार होतो आपण, तर हा पॅटर्न आहे. पॅटर्न खूप म्हणजे खूप सुंदर आहे, सुरेख असा हा पॅटर्न दिलेला आहे. याला तुम्हाला पूर्णपणे मिरर वर्क पण आहे, मशीन एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सिवलेस आहे, आतमध्ये स्लीव्ज आहेत, नॉट दिलेले आहेत आणि विथ अस्तर हा पॅटर्न दिलेला आहे. विथ अस्तर हा पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. पॅटर्न अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर असं हे सिल्कमधलं फॅब्रिक आहे. कलर कॉम्बिनेशन बघून घ्या. प्राइस राहणार आहे 499 रुपयामध्ये दोन कुर्तीज, 499 मध्ये दोन कुर्तीज म्हणजे 500 रुपयामध्ये दोन कुर्ती तुम्हाला या मिळणार आहेत. पटपट स्क्रीनशॉट घ्या. अतिशय सुंदर अशा ह्या पॅटर्न्स आहेत, याच्यातले डिझाईन्स आणि कलर बघून घ्या. वेगवेगळे डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कलर्स येणार आहेत. हॅलो सोनाली ताई, साडी नाही आहे ताई, साड्यांचा लाईव्ह काल झालाय, लगेच जाऊन बघायचं. कालचा लाईव्ह बघा ना तुम्ही, कालच्या लाईव्हला आहे साड्या. घ्या पटकन स्क्रीनशॉट घ्या. 500 मध्ये दोन कुर्तीज येणार आहेत. मीडियम टू 3XL size राहणार आहे. साईज विचारून पेमेंट करायचे. मीडियम टू 3 असा कलर, पटकन कलरसाठी स्क्रीनशॉट घ्यायचे. ऑनियन पिंक कलर, पटापट स्क्रीनशॉट घ्या. छान असा ब्लू कलर, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत. कलरवरती बुकिंग करा, डिझाईनवरती करू नका, कारण की पॅटर्न्स खूप सुंदर दिलेले आहेत. कसली छान कुर्ती आहे बघा, अतिशय सुंदर अशी कुर्ती आहे. छान असा पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. प्रिंट पण मस्त आहे, पॅटर्न पण खूप आहे. 600 मध्ये दोन पॅटर्न हे तुम्हाला मिळणार आहेत. कुठलेही घ्या, पहिली जी आता ऑफर दिली 600 मध्ये दोन, त्यातलाच हा पॅटर्न येणार आहे. 600 मध्ये 2 पीस येणार आहे. छान अशी ही प्रिंट राहणार आहे. बेबी पिंक कलर आहे, ऑल ओव्हर कुर्तीवरती प्रिंट आहे. त्याचबरोबर तुम्हाला खालच्या बाजूला ही कट येणार आहे आणि कटमध्येही तुम्हाला इथे मध्ये सुरुवातीला इथे छान अशी प्रिंट येणार आहे. सुंदर असं सिल्क मधलं फॅब्रिक येणार आहे, सिल्क कॉटन फॅब्रिक वरती. पटपट कलरचे स्क्रीनशॉट घ्या. 600 मध्ये दोन कुर्तीज मिळणार आहे. साईज विचारून पेमेंट करायचे. मीडियम टू 3XL size available असणार आहेत. बेबी पिंक कलर 600 मध्ये 3. कसला गोड आहे बघा, पिस्ता कलर, कसला सुंदर कलर आहे बघा. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 600 मध्ये 3, सॉरी 600 रुपयामध्ये 2 पीस. आणि सुंदर असा हा तुमचा सगळ्यांचाच आवडतीचा डार्क कलर, कसला गोड कलर आहे बघा, नेव्ही ब्लू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या.
600 मध्ये दोनच्याच ऑफरला हा पॅटर्न तुम्हाला मी देणार आहे. अतिशय सुंदर असा सिंपल सोबर आणि एकदम जाडमध्ये कॅम्ब्रिक कॉटन मधला हा फॅब्रिक तुम्हाला येणार आहे. रेऑन बेस राहणार आहे थोडासा, याला छान असा राऊंड येणार आहे आणि त्या खालच्या साईडला फ्रील येणार आहे. हा वन पीस म्हणूनही तुम्ही यूज करू शकता आणि तुमची ही 3/4 स्लीव्ज राहणार आहे. 600 रुपीजमध्ये दोन पीस यातलेही तुम्हाला मिळणार आहेत. सुंदर असं याला टिकलीवरचं काम केलेलं आहे. किती छान वाटणार आहे बघा पॅटर्न. अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. शॉर्ट वन पीस म्हणूनही तुम्ही याला घालू शकता. शॉर्ट म्हणजे हा गुडघ्याच्या पण खालीपर्यंत जाणारा पॅटर्न आहे. खूप लेंथ भरपूर आहे पॅटर्नला, त्यामुळे पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अतिशय सुंदर ह्या पॅटर्नसाठी दोन कलर्स अवेलेबल आहेत. मी दाखवते, तो ब्लॅक कलर आहे आणि दुसरा जो आहे तो ग्रे कलर आहे. दोन्ही कलर सुंदर आहे. 600 रुपीजमध्ये दोन पीस तुम्हाला मिळणार आहेत. 600 मध्ये दोन पीस. चला आता आपण बघणार आहोत 700 रुपये मध्ये दोन पीस. ह्याच्यात किती पॅटर्न्स आहेत? चला 800 वाले दाखवते मी. 800 मध्ये दोन पीस वाले पॅटर्न तुम्हाला मी दाखवणार आहे. कसली सुंदर पॅटर्न आहे बघा, इतक्या सुंदर आहे. हातात आल्यानंतर तुम्ही म्हणणार ताई तुम्ही आम्हाला काय दिले. अतिशय सुंदर अशी भन्नाट ऑफर तुमच्यासाठी फक्त रक्षाबंधनसाठी दिलेली आहे मैत्रिणी. रक्षाबंधन नंतर ही ऑफर तुम्हाला मिळणार नाही, कारण की 800 ते 900 रुपयाला सेल आउट केलेली सिंगल कुर्ती ही तुम्हाला मी आज 800 मध्ये दोन देते. इतकी सुंदर फॅब्रिक आहे, छान असं हे कॉटन फॅब्रिक आहे, छान सुंदर अशी प्रिंट आहे याच्यावरती, अंगारका पॅटर्न आहे, स्टँड पट्टी नेक आहे, 3/4 स्लीव्ज तुम्हाला दिलेली, स्लीव्जलाही लाइनिंग दिलेली आहे. फॅब्रिक हातात आल्यानंतर सांगायचे की ताई तुम्ही फॅब्रिक काय दिले. फॅब्रिक जराही थोडंसंही खराब असेल तरीही रिटर्न पाठवायचं, इतकं सुंदर फॅब्रिक आहे. अतिशय गोड असा कलर आहे. व्हाईट कलरवरती तुम्हाला पर्पल कलरची डिझाईन दिलेली, त्यामुळे उठून दिसणारा हा पॅटर्न आहे. 800 रुपये दोन पीस मिळणार आहेत. आता इथून पुढचे जे पॅटर्न दाखवणार आहे त्या सगळ्या पॅटर्नमध्ये सुंदर पॅटर्न आहे, सुंदर फॅब्रिक आहे. पटपट स्क्रीनशॉट घ्या. मीडियम टू 3 साईज अवेलेबल असणार आहेत आणि या साईज बरोबरच तुम्हाला विचारून पेमेंट करायचं आहे. चंदेरी सिल्क मधला पॅटर्न आहे, 800 मध्ये दोन. कसला सुंदर चंदेरी बघा, पूर्णपणे चंदेरी मधला हा पॅटर्न आहे. याच्यामध्ये कट मधली ही कुर्ती येणार आहे, आतली बाजू पूर्णपणे अस्तर असणार आहे आणि छान असं हे चंदेरी सिल्कची ही तुमची स्लीव आहे. त्याचबरोबर छान अशी ही तर डिझाईन एम्ब्रॉयडरी वर्कचं काम केलेले आहे. 800 मध्ये दोन पीस तुम्हाला मिळणार आहे. साईज विचारून पेमेंट करा. मीडियम टू 3XL size available असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मैत्रिणींनो, छान पॅटर्नसाठी. चंदेरीमधले भरपूर कलर्स आहेत, पटपट स्क्रीनशॉट. सुंदर असा हा रामा ग्रीन कलर, रामा ग्रीन कलरसाठी पटकन स्क्रीनशॉट घ्या.
कसला सुंदर कलर आहे बघा, बदामी कलर आपण जो म्हणतो तो. याच्यावरती डार्क कलरचं जर कॉम्बिनेशन तुम्ही केलं तर दिसणार आहे. ब्राऊन कलरचं कॉम्बिनेशन करा, दुपट्टा किंवा लेगिन्स घाला. याच्यावरती तुम्हाला स्ट्रेट bottom मध्ये आपल्याकडे पॅन्ट्स पण मिळणार आहेत. याच्यासोबत तुम्ही पॅन्ट्स पण बुकिंग करू शकता. ऑर्डर करा, तुम्हाला फोटो मिळून जातील. छान असा हा पॅटर्न आहे. 800 मध्ये 2 पीस तुम्हाला याच्यातले मिळणार आहेत. पटपट स्क्रीनशॉट घ्या. मीडियम टू 3XL size असणार आहे. कसली सुंदर kurti आहे बघा. चंदेरीमधलीच पूर्णपणे याच्यावरती एम्ब्रॉयडरीचं काम आहे. अजिबात तुम्हाला लो क्वालिटी मिळणार नाहीये. 800 मध्ये 2 पीस तुम्हाला मिळणार आहे. कसली सुंदर शेवटपर्यंत काम केलेले आहे. कट मधली kurti असणार आहे. आतल्या बाजूला तुम्हाला इथे अस्तर दिलेला आहे. 3/4 स्लीव्ज आहे. कलर जो आहे तो बदामी कलर आपण म्हणतो तो कलर आहे. ऑफ व्हाईट कलर नाही, हा वेगळाच कलर आहे बदामी शेडमध्ये. पटकन स्क्रीनशॉट घ्या. मी ओपन केलेली XXL size आहे. याच्यामध्ये ब्राऊन कलरचं कॉम्बिनेशन करा, कारण या फ्लॉवरमध्ये ब्राऊन कलरची डिझाईन दिलेली. सुंदर वाटणारा हा पॅटर्न आहे. एकदम हेवी मधलं लुक तुमचं होऊन जाणार आहे की जे की तुम्ही 2,000 ते 3,000चा ड्रेस घालता तसा हा याचा तुम्हाला लुक येणार आहे. त्यामुळे विचारून पेमेंट करा, कारण साईज सगळ्या अवेलेबल आहेत असं नाहीये. याच्यामध्ये ज्या साईज आहेत त्या तुम्हाला मिळतील. चंदेरीच फॅब्रिकमध्ये केवढं सुंदर आहे बघा, किती सुंदर आणि गोड पॅटर्न आहे. काय म्हणताय ऋषाली ताई? येस, किती हवेत ताई? व्हॉट्सअपला मेसेज करा. क्वांटिटीमध्ये हवे तर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. श्री स्वामी समर्थ ताई, प्रियंका ताई, श्री स्वामी समर्थ. चला, बेबी पिंक कलर चंदेरीमधलंच आहे. अजिबात तुम्हाला इथे कुठेही तुम्हाला विदाऊट स्ट्रक्चर दिसणार नाहीये. ऑल ओव्हर याच्यावरती स्ट्रक्चर दिलेलं आहे. त्याचबरोबर मशीन एम्ब्रॉयडरीचं काम आहे, टिकलीवरचं काम दिलेलं आहे. बघू शकता चंदेरीमधलीच ही kurti आहे, ती केवढी सुंदर दिलेली आहे. अतिशय सुंदर असा हा कलर आहे. बेबी पिंक कलरवरती काम केलेले, बेबी पिंक आणि ऑनियन मिक्समध्ये आहे. अस्तर आहे याला, विदाऊट अस्तर नाहीये. क्वांटिटीमध्ये हवे तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. किती पीस हवेत आणि कशातले हवे आहेत, साईज काय हवेत ते व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. 800 रुपयेमध्ये 2 पीस तुम्हाला मिळणार आहेत. यात तुम्ही रक्षाबंधनसाठी तुमच्या मैत्रिणींना, सॉरी नंदेला, भाऊजाईला, तुमच्या बहिणींना, कोणालाही तुम्हाला गिफ्ट करायचे असतील, बर्थडे असतील तर तुम्हाला मैत्रिणींनो 800, 900, 1100 रुपयाचा एक एक टॉप तुम्हाला जर का गिफ्ट करायचा म्हटलं की तो परवडत नाही. तर तुम्ही जर का 2 पीस 800 मध्ये घेतले तर तो पीस तुम्हाला 400 रुपयालाच पडणार आहे. इतके सुंदर आहे. 999 रुपये प्राइस आहे याची ओरिजिनल, पण तरीही आपण तुम्हाला एवढ्या सुंदर अशा पॅटर्नमध्ये देतोय. केवढं सुंदर सिल्कमधलंच फॅब्रिक आहे बघा, ब्राऊन शेड आहे. अतिशय सुंदर अशी ही आतली बाजू तुमची राहणार आहे. 800 मध्ये 2 पीस तुम्हाला मिळणार आहे. हे मी प्रत्येक पॅटर्न सोबत सांगते कारण की लक्षात यावं. विथ अस्तर आहे. हे विविंग मधलं काम आहे, बुट्टीचं जे काम आहे ते विविंग मधलं आहे. अजिबात कुठेही तुम्हाला प्रिंट दिसणार नाहीये. पॅटर्न ऑल ओव्हर सिल्क फॅब्रिक वरती तुम्ही बघू शकता. छान अशा पॅटर्नसाठी पटकन बुकिंग करा. एक्सेल, येस प्रियंका ताई, साईज आहेत, स्क्रीनशॉट घ्या. साईज कुठल्या 4-5 ऑप्शन ठेवा, कारण 2 kurti 800 मिळणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही 2-3 ऑप्शन ठेवा आणि त्या ऑप्शनचे व्हॉट्सअपला टाकून द्या, कारण की त्यातले कमीत कमी तुम्हाला 1-2 तरी मिळून जातील. ठीक आहे, चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. छान अशा ब्राऊन कलरसाठी साईज अवेलेबल आहेतच 3XL पर्यंत, काहीच प्रॉब्लेम नाही. याच्यात हवे तर काही हातातच ओपन केलेली ही XL size आहे. पटकन स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला टाका. चंदेरीमधलं नकोय, वेगळं काहीतरी हवंय. रेऑन बेसवरती रेऑन कॉटनमध्ये जॅकेट पॅटर्न आलेलं आहे. 2 कलर्स अवेलेबल आहेत, क्वांटिटी मिळणार आहे. छान असा पॅटर्न आहे, सुंदर अशी स्लीव आहे. 800 मध्ये 2 पीस तुम्हाला मिळणार आहे मैत्रिणींनो. काय फॅब्रिक आहे हे, जे तुम्हाला जॅकेट आहे ते अटॅच जॅकेट असणार आहे. टॉपला अटॅच हे जॅकेट येणार आहे. छान असा हा पॅटर्न आहे. पुढच्या साईडला तुम्ही असं बांधूही शकता. 800 मध्ये 2 पीस, 2 कलर्स अवेलेबल आहेत. कुठलेही दोन्ही बी घेतले, एक कलर घ्या, जे 802 सांगितले त्यातले वेगवेगळे पॅटर्न घ्या, काहीही प्रॉब्लेम नाहीये. बॅक साईडला पूर्णपणे डिझाईन येणार आहे आणि पुढच्या साईडला जॅकेट पॅटर्न येणार आहे. ग्रीन कलर आहे, कसलं सुंदर दिसतंय बघा. Medium, large, XL, double XL, triple XL size available राहणार आहेत. प्राइस राहणार आहे 800 मध्ये 2 पीस. 800 रुपये 2 पीस याच्यामध्ये मिळणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या ग्रीन कलरसाठी. आणि सुंदर असा हा तुमचा ब्राऊन कलर, हे ब्राऊन कलर केवढा गोड कलर आहे बघा, अतिशय सुंदर असा गोड कलर. 800 मध्ये 2. चला पटपट घ्या स्क्रीनशॉट मैत्रिणींनो, लगेचच बुकिंग घेणार आहे, लगेचच, आणि लगेचच डिस्पॅचिंग दुपारीच होणार आहे 3 वाजेपर्यंत. 800 मध्ये 2 जे पॅटर्न सांगितले त्याच्यामध्ये हा पॅटर्न घेऊ शकता. याच्यामध्ये सिंगलच पीस अवेलेबल आहे. ज्यांना हवाय त्यांनी विचारून पेमेंट करा, ज्यांच्या आधी मेसेज असेल त्यांना हा पॅटर्न मिळणार आहे. साईज आहे फक्त एल, फक्त एल साईज वाल्यांनी हे बुकिंग करायचं आहे. अतिशय गोड पॅटर्न आहे, लेहऱ्यामध्ये आहे, 3/4 स्लीव्ज आहे. स्लीव्जला बघू शकता किती छान अशी मिरर वर्क आणि मशीन वर्कचं काम केलेलं आहे. सुंदर अशा नेकलाही मिरर वर्क आणि मशीन वर्कचं काम केलेलं आहे. साईडला तुम्हाला कट आहे, नायरा कट मधला पॅटर्न आहे. कटमध्ये तुम्हाला हे नॉट्स दिलेले आहेत. त्याचबरोबर ही कट बघू शकता, ही आतली बाजू राहणार आहे, ही वरची बाजू राहणार आहे. कटलाही छान अशी तुम्हाला डिझाईनची एम्ब्रॉयडरी वर्कची लेस दिलेली. सुंदर असा हा घेर दिलेला आहे नायरा कटला. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 800 मध्ये 2 पॅटर्न तुम्हाला मिळणार आहेत. ही तुम्ही एक्सेल वाले ही बुकिंग करू शकता. एक्सेल साईज पण अवेलेबल आहे, एक्सेल साईज पण अवेलेबल आहे, एल साईज पण अवेलेबल आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि सुंदर अशा पॅटर्नसाठी बुकिंगला लगेचच पळायचंय. कसलं सुंदर सॉफ्ट मधलं फॅब्रिक आहे मैत्रिणींनो, जाड मधलं फॅब्रिक आहे, अजिबात हलकं क्वालिटी नाहीये. जी ब्रँडच्या क्वालिटी त्याच क्वालिटी आहेत. फक्त रक्षाबंधनसाठी आपल्या पेजसाठी आपण ही फक्त ऑफर दिलेली आहे. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 800 मध्ये 2 पीस.
खूप वेळा सेल आउट केलाय आपण हा पॅटर्न, खूप वेळा. कसला सुंदर सिफॉन मध्ये आलेला हा पॅटर्न आहे. आलिया कट मधला हा पॅटर्न असणार आहे. सुंदर असा हा घेर आहे. आतल्या बाजूला छान असं तुम्हाला अस्तर दिलेलं आहे रेऑन मध्ये. हे अस्तर तुमचं असणार आहे. सिफॉन मधलं पूर्णपणे फॅब्रिक आहे. ही तुमची 3/4 स्लीव्ज राहणार आहे. स्लीव्जलाही छान असं एम्ब्रॉयडरी वर्क दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आलिया कट हा तुम्हाला इथे दिलेला आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Medium, large, XL, double XL, triple XL साईजसाठी 800 मध्ये 2 पीस मिळणार आहेत. 3 कलर्स अवेलेबल आहे. मी दाखवते तो अबोली कलर आहे. कलर शेड बघून घ्या, कलर खूप सुंदर आहेत मैत्रिणींनो. पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्या. अबोली कलर आणि ते प्लेट भरपूर आहेत, त्याच्यामुळे घेर भरपूर येणार आहे. त्याच्यामुळे बिंदासपणे बुकिंग करा. हेवी मधलं फॅब्रिक आहे, जवळ घेऊन दाखवते तुम्हाला. पूर्णपणे फॅब्रिकवरती ही प्रिंट जी आहे ती अतिशय मटेरियल इन्क्लुडिंग प्रिंट आहे, जाणारी प्रिंट नाहीये. एकदम सुंदर असा हा पॅटर्न आहे. कॉटन नाहीये, हे तुम्हाला मिळणार आहे सिफॉनमध्ये. ठीक आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या. अबोली कलर, सुंदर असा हा पिस्ता कलर, कसला गोड दिसतोय बघा पिस्ता कलर. फिटिंगची गरजच नाहीये कारण याला नॉट दिलेले आहेत. पिस्ता कलर 800 मध्ये 2 पीस. आणि छान असा हा तुमचा pink colour, baby pink colour, कसला गोड आहे बघा बेबी पिंक कलर. 800 मध्ये 2 piece, baby pink colour. ते सिंगल पीस वाले. हो, याच्यामध्ये कलर होतो ना अजून दुकानकडे. चला, कॉटनमध्ये गोल घेरमध्ये हवाय तर हा पॅटर्न खूप सुंदर आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की थोड्याच दिवसात आपल्या सबस्क्रायबर लोकांसाठी छान असे ऑफर देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बरेचसे आता मेसेज पडतात, ते 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आपल्या चॅनलला जॉईन आहेत. त्यामुळे खूप छान वाटते की तुम्ही कंटिन्युअसली आपले एवढे छान असे व्हिडिओज बघत असतात. हे बघा, बलून स्लीव आहे, कसला सुंदर पॅटर्न आहे बघा. याच्यात कलर आहे का बघ. बलून स्लीव आहे, छान असं बटन दिलेलं आहे स्लीवला, कसलं सुंदर बटन आहे बघा. इथे असं लावायचंय. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, अतिशय सुंदर फॅब्रिक आहे. 800 मध्ये 2 या पॅटर्नमध्ये तुम्ही हा पॅटर्न घेऊ शकता. 800 मध्ये 2 मध्ये घेऊ शकता. आता आपल्या ब्लाऊजची स्लीव अशी वरती आलेली इथं फुग्याची, तशीच ही फुग्याची स्लीव इथं वरती राहणार आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे, राऊंड मधला हा पॅटर्न येणार आहे.
सुंदर असा कलर आहे, सिंगल कलर अवेलेबल असणार आहे. छान असे बटन्स फ्रंटला दिलेले आहेत, घेर भरपूर आहेत. समजा तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही हा नक्कीच पॅटर्न यूज करू शकता वन पीस म्हणूनही बाहेर जाताना, कारण की अतिशय सुंदर असा लॉंग मधला हा पॅटर्न येणार आहे. कम्फर्टेबल आहे, कॉटन असल्यामुळे अजिबात इचिंग होणार नाहीये. आणि ज्यांना ज्यांना असे गोल घेरचे आवडतात त्यांनी ही पटकन घेऊ शकता. साईज राहणार आहेत medium, large, XL, double XL, triple XL. Price राहणार आहेत 800 मध्ये 2. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या सुंदर अशा ह्या पॅटर्नसाठी. चला काल जसा रिस्पॉन्स दिला तसा आजच्याही ऑफरला छान रिस्पॉन्स द्या, कारण की कालचाही रिस्पॉन्स खूप सुंदर असा होता साड्यांचा, आणि साड्यांपेक्षाही आजची ऑफर खूप सुंदर आणि भन्नाट दिलेली आहे. कुर्त्यांची ऑफर आणा ताई, कुर्त्यांची ऑफर आणा. चला घेऊन आले, आता तुम्ही गप्पा बसू नका, पटपट बुकिंगकडे पळा आणि लगेचच ऑर्डर करून घ्या. उद्याच्या 11च्या लाईव्हमध्ये आपण भेटूया सुंदर असं कलेक्शन घेऊन छान अशा पॅटर्नसाठी. मी घातलेला जर का ड्रेस हवाय तर ह्या ड्रेससाठी आपण दाखवलंच होतं 1430 रुपये या ड्रेसची प्राइस आहे. पिंक कलर आहे, व्ही नेकमध्ये हा पॅटर्न दिलेला आहे, इथे पॅच दिलेला आहे. छान असा हा राऊंड मधला हा ड्रेस आहे आणि खालच्या साईडला तुम्हाला हा bottom जो आहे तो स्ट्रेट bottom मिळणार आहे. bottom ची तुम्ही डिझाईन बघू शकता, सुंदर अशी ही bottom ची डिझाईन आहे. अँकल लेंथ मधला हा ड्रेस आहे. Medium, large, XL, double XL, triple XL size available आहे. पूर्णपणे हा दुपट्टा जो आहे तो 2.5 मीटरचा येणार आहे खादी कॉटनमध्ये. ड्रेस कॉटन आहे आणि दुपट्टा जो आहे तो खादी कॉटनमध्ये आहे. धुतल्यानंतर पूर्णपणे भरून येणारा दुपट्टा, हेवी मधला दुपट्टा आहे. सुंदर पॅटर्न आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे या ड्रेससाठी ज्यांना ज्यांना हवाय त्यांनी. का परवाच्याच लाईव्हला मी दाखवलाय, तर ही घातल्यानंतर आवडत असतं, त्यामुळे कंटिन्युअसली मेसेज येत असतात, ताई तुम्ही घातलेलं, ताई तुम्ही घातलेलं. तर घ्या, मी घातलेला पण ड्रेस अवेलेबल आहे. परवाच्या लाईव्हला मी दाखवला आहे. भरपूर असं कलेक्शन यातलंही गेलेलं आहे, पण आणखीनही अवेलेबल आपल्याकडे आहे. चला भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बुकिंग करत राहा. तोपर्यंत tata, bye bye, take care.